शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी रवींद्र चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डा यांनी या पदाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवली. यावेळी रवींद्र चव्हाण म्हणाले, राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. आपल्या भारतीय जनता पार्टी परिवाराचा हा मंत्र मनात ठेवूनच आजवर राष्ट्रसेवेचा वसा जपत आलो आहे. पक्षाने आजवर ज्या ज्या जबाबदाऱ्या सोपवल्या, त्यातील प्रत्येक जबाबदारी सर्वतोपरी यशस्वीरित्या पार पाडली. आज महाराष्ट्रातील कोट्यवधी भाजप कार्यकर्त्यांच्या संघटन शक्तीच्या बळावर ही जबाबदारी निष्ठापूर्वक पार पाडण्याचा प्रयत्न करेन. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डा, भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व इतर वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले. प्रदेशाध्यक्षपदी तूर्तास चंद्रशेखर बावनकुळे कायम राहणार असले तरी 2 महिन्यांनी संघटनात्मक निवडणुकीनंतर चव्हाण पूर्णवेळ अध्यक्ष होतील.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.